कोल्हापुरातल्या एका घरात तब्बल पस्तीसहून अधिक मांजरे पाळण्यात आली होती. या प्रकरणी शेजाऱ्यांच्या तक्रारीनंतर महापालिकेनं नुकतीच यापैकी काही मांजरे जप्त करत कारवाई केली. त्यामुळेच कोल्हापुरातल्या मांजरांच्या कारवाईचा हा मुद्दा सध्या चर्चेचा विषय बनलाय. खरं तर रंकाळा स्टँड परिसरातील आयरेकर गल्ली येथील बुलबुले यांच्या घरी काही दिवसांपूर्वी जवळपास पस्तीस मांजरं होती. मांजरांची संख्या कमी जास्ती होत होती. मात्र या मांजरांचा शेजाऱ्यांना होणाऱ्या त्रासामुळेच ही कारवाई करण्यात आली आहे. या मांजरांना खायला दिले गेलेले खाद्याचे अवशेष, त्यांचे मलमूत्र आणि इतर कचरा बरेच दिवस साचल्यामुळं आयरेकर कॉलनीतील रहिवासी दुर्गंधीने त्रस्त झाले होते. मात्र आम्ही घरातील मांजरांची योग्य पद्धतीने काळजी घेत होतो असा दावा बुलबुले कुटुंबाने केलाय.
काल आमच्या घरी काही म्हणजे मांजरं नेण्यासाठी महानगरपालिकेची आणि गल्लीची जी लोक आली होती त्यांनी मांजर वगैरे घेऊन गेलेले आहेत. ते आमचे पाळीव प्राणी होते. शिवाय घरी म्हणजे आम्ही फॅमिली मेंबर सारखं त्यांना पूर्णपणे त्यांची काळजी वगैरे घेत होतो, वॅक्सिन करत होतो, एक फॅमिली मेंबर सारखं आम्ही त्यांना सांभाळलं होतं. तरी सुद्धा या नागरिकांना कसला त्रास झाला आम्हाला माहिती नाही. ते बोलले की त्याचा स्मेल येतोय म्हणून त्यांनी महानगरपालिकेची लोक आणून आमच्या घराला कुलूप वगैरे घालून त्यांनी आत येऊन त्यांचा त्यांनी घेऊन गेलेले आहेत. हा, त्यामुळे दगडफेक पण केलेली आहे घरावर. त्यांच्यावर पूर्णपणे गल्लीवाल्यांना पण गल्लीवाल्यांवर पण कारवाई करा तुम्ही. ते आमच्याकडे जी मांजरं होती ते दोन तीन मेल होते, दोन फिमेल होते, त्यातली त्यांनी फिमेल आणि मेल नेलेले आहेत पूर्णपणे. आणि किती नेले ते अजून आम्हाला सांगितलेलं नाहीये. आम्ही जे पाळलं होतं ते सिंगल वन होतं, त्याची पिल्ली काही झाली होती, ती गल्लीतवाल्यांनी पण मारून टाकलेले आहेत विष वगैरे घालून, आणि काही लोकांनी गायब पण केलेले आहेत, काही मांजरं मेलेले आहेत. आता आमची जी होती ती बांधलेली होती, ती त्यांनी पूर्णपणे घेऊन गेलेले आहेत, घरात येऊन घेऊन गेलेले आहेत. बांधलेली पाळीव प्राणी आमची घेऊन गेलेले आहेत. त्यांनी विनाकारणाच्या घरात आलेले आहेत, घरातून बाहेरनं लॉक केलेलं आहे, आम्हाला बाहेर दारात ठेवलं होतं आणि त्यांनी पूर्णपणे जाळं टाकून मांजरं आमची घेऊन गेलेले आहेत पाळलेली.
तर शेजाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर महानगरपालिकेने बुलबुले यांना याआधी दोन नोटीसी पाठवलेल्या होत्या. मात्र बुलबुले यांनी घरात स्वच्छता ठेवली नाही, त्यामुळे महापालिकेच्या आरोग्य पथकाकडून मांजरांच्या जप्तीची कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे कारवाई वेळी पथकाने एक मृत मांजर देखील ताब्यात घेतलंय.
कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये अ, आयरेकर गल्ली आहे, त्या ठिकाणच्या परिसरामध्ये अ, आम्हाला तेथील नागरिकांनी तक्रार दिलेलं होतं की या घरामध्ये चाळीस ते पन्नास मांजरं आहेत आणि त्यामध्ये स्वच्छता वगैरे कोणतीही गोष्टी नसते आणि अत्यंत दुर्गंधीयुक्त वास सगळ्या गल्लीमध्ये आजूबाजूच्या घरांना त्याचा प्रचंड त्रास होतो. त्यानंतर आपण ज्यावेळी पहिल्यांदा भेट दिली त्यानंतर आपल्याला त्यामध्ये वस्तुस्थिती आढळली होती. त्यानंतर कोल्हापूर महापालिकेने त्यांना पहिली नोटीस दिली, त्यानंतर त्यांचा कोणता रिस्पॉन्स आला नाही. त्यानंतर आपण त्यांना परत दुसरी नोटीस दिली होती. त्यानंतर त्यांनी विनंती केली होती की आम्हाला एक महिन्याचा कालावधी द्या की आम्ही या सर्व गोष्टी करून स्वच्छता वगैरे करून त्यांना लसीकरण निर ऑपरेशनचं सगळं रेकॉर्ड देतो. आणि एक महिन्याचा कालावधी गेला तरी पण त्यांनी कुठ कोणतीही उपाययोजना केली नाही. त्यानंतर महानगरपालिकेचे टीम आणि पोलीस प्रशासन सहाय्यानं आम्ही ज्यावेळी पकडण्यासाठी गेलो त्यावेळी त्या घरामध्ये आपल्याला जावं लागलं, त्यामध्ये प्रचंड प्रमाणात दुर्गंधी, घाण सर्व ठिकाणी होतं. आपण जवळपास दोन ट्रॉली कचरा आपण त्या ठिकाणाहून काढलेला आहे. त्यामध्ये एक डेड मांजर पण होतं, त्याला खायला टाकलेले पदार्थ विष्ठा त्या ठिकाणीच होते. त्यामध्ये जाताना त्यांनी लाईट बंद केल्यामुळे आम्हाला अंधारात काम करावं लागलं. त्यामध्ये आमच्या एका कर्मचाऱ्याला बाईट पण झालेले आहे. तीन मांजर आम्हाला सापडलेले आहेत, ते आपण सेंटरवर आणलेले आहेत. त्यांचं आता लसीकरण आणि ऑपरेशन करणार आपण आणि मग ॲडॉप्टेशनला किंवा ज्या ठिकाणी पकडली त्या ठिकाणी सोडावं लागतं ती ते, ते सर्व आपण प्रक्रिया करणार.
सध्या जप्त केलेली तीन मांजरे हे महापालिकेच्या कुत्रे निर्बीजीकरण केंद्रात ठेवण्यात आली आहेत. सर्व नियम पाळूनच मांजरे पाळण्याची हमी दिल्यानंतर बुलबुले कुटुंबाला ही जप्त केलेली मांजरे परत केली जाणार आहेत. दरम्यान नागरिकांनी यापुढे आपल्या पाळीव प्राण्यांच्या बाबतीत योग्य प्रकारे काळजी घेण्याचं आणि सर्व नियमावलींचं पालन करण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय. महासत्ता लाईव्ह, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.